एक मिनिट. आमचे जरा म्युझिक बंद करा. आमच्या सुनील सरांना काहीतरी बोलायचं आहे, दोन शब्द सगळ्यांशी.
खरं म्हणजे आत्ता हा अविस्मरणीय क्षण आहे सगळ्यांसाठी.
व्हॉल्यूम.
एक वर्ष झालं ऑलमोस्ट शूटिंग सुरू होऊन. 6 नोव्हेंबरला गेल्या वर्षी शूटिंग सुरू झालं होतं. त्यात शूटिंग सुरू होताना, स्क्रिप्टिंग होताना, सेट लावताना सगळी जी टीम बरोबर आहे ती सगळी आता इथे आहे. या सगळ्या टीमचं मी आभार मानतो की त्यांनी खूप जीवापाड मेहनत घेतलेली आहे आणि अशीच मेहनत करायची आहे आणि पुढे आपल्याला याचे कमीत कमी 3000 भाग करायचे, 300 भाग करायचे. So first of all me thank you म्हणतो आमच्या business head Zee Marathi VR Hema, Prajakta, Ninad, आमचे मार्केटिंग. या ना प्लीज सर, तुम्हाला बघायला सगळ्यांना. सर प्लीज तुम्ही पुढे आला पाहिजे. अक्षता, अक्षता प्लीज ये, कारण यांच्याचमुळे आम्ही मिनिट करतो नाही का?
Sir, so glad to see you, sir.
So Ninad sir इथे आहेत. बाकी सगळ्या टीमला तुम्ही ओळखता आणि असंच आपण सगळ्यांनी एकत्र काम करूया, खूप छान काम करूया, लोकांना, प्रेक्षकांना खूप छान छान एपिसोड देऊया.
तिने स्टँड बनवलाय माझा.
सायली आली नाही का अजून? सायली कुठे? सायली, ओके, ठीक आहे. तर आता पार्टी सुरू करूया. सगळ्यांनी प्लीज छान जेवणाचा आणि मद्यपानाचा आनंद घ्या.
सगळ्याचा आनंद घेऊया आणि 1300ला भेटूया.
Three cheers for Lakshmi Niwas. Hip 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 hip.